आपल्या मुलांना सीबीएसई बोर्डाच्या शाळेमध्ये टाकावं, त्यांना चांगलं शिक्षण मिळावं यासाठी लोक सीबीएसई बोर्डामध्ये त्यांच्या मुलांना टाकतात. परंतु आता राज्य शिक्षण मंडळाच्या शाळांमध्ये देखील मुलांना दर्जेदार शिक्षण मिळावं, स्पर्धा परीक्षांमध्ये मुलं मागे पडू नये यासाठी राज्य शिक्षण मंडळाच्या शाळांमध्ये सीबीएसईचा अभ्यासक्रम शिकवला जाणार आहे. राज्यातील राज्य शिक्षण मंडळाच्या शाळांना सीबीएसईचा अभ्यासक्रम लागू करण्यासंदर्भात सूचना सरकारकडून देण्यात आलेल्या आहेत. विशेष म्हणजे यंदाच्या शैक्षणिक वर्षापासूनच स्टेट बोर्ड शाळेतील विद्यार्थ्यांच्या अभ्यासक्रमामध्ये cbse pattern लागू करण्यात येतोय. शैक्षणिक वर्ष 2025-26 या वर्षापासून हा cbse pattern लागू होणार असून यावर्षी फक्त पहिल्या इयत्तेत जी मुलं असतील त्यांच्यासाठी हा पॅटर्न लागू होणार आहे. त्याच्यामुळे पहिल्या फेजमध्ये शिक्षण विभागाकडून केवळ पहिलीच्या वर्गासाठी cbse pattern लागू होणार असून पुढच्या वर्षी दोन टप्प्यामध्ये दुसरी आणि तिसरीसाठी यासोबतच चौथीसाठी सुद्धा हा पॅटर्न लागू केला जाणार आहे. राज्यातील विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढीस लागावी या हेतून सरकारने हा निर्णय घेतल्याचं सांगितलं जाते. राज्याचे शिक्षण मंत्री dada bhuse यांनी या संदर्भात माहिती दिलेली आहे. तसंच cbse pattern लागू केल्यानं शाळांमध्ये कुठलीही फी वाढ होणार नाही असं सुद्धा त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. हा संपूर्ण विषय काय आहे ते समजून घेऊयात. सरकारची cbse pattern लागू करण्यामागची भूमिका काय आहे ते जाणून घेऊयात. यासोबतच cbse pattern लागू करण्यासंदर्भात पालकांची मतं काय आहेत ते सुद्धा समजून घेऊयात. नमस्कार, मी अनुराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. महाराष्ट्रातील पालक गेल्या काही वर्षांपासून आपल्या मुलांना चांगल्या दर्जाचं शिक्षण मिळावं यासाठी त्यांना सीबीएसई बोर्डाच्या शाळांमध्ये घालताना दिसून येत आहेत. राज्यातील पालकांचा सीबीएसईकडे ओढा वाढताना दिसतोय आणि याचाच परिणाम असा झालेला आहे की आपल्या जिल्हा परिषदेच्या शाळा घ्या किंवा महाराष्ट्र सरकारच्या अधिपत्याखालील ज्या काही शाळा आहेत त्या ठिकाणी प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या कमी झालेली आहे, एकूणच पटसंख्या कमी झालेली आहे आणि त्याच्यामुळं शाळा ओस पडत चाललेल्या दिसून येत आहेत. आणि ही गोष्ट लक्षात घेऊनच सरकारकडून महत्त्वाचा निर्णय घेतला गेलेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सोबत मागे एक बैठक झालेली होती, त्याच्यानुसार राज्यामध्ये cbse pattern लागू करण्यासंदर्भात आढावा सुरू असल्याचं dada bhuse यांनी अगोदरच स्पष्ट केलेलं होतं. राज्यातील इयत्ता तिसरी ते 12वीच्या शाळांसाठी राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाच्या सीबीएसई अभ्यासक्रमाच्या आराखड्याला सुकाणू समितीनं मान्यता दिली का असा प्रश्न आमदार प्रसाद लाड यांनी विचारला होता. विधान परिषदेमध्ये विचारलेल्या प्रश्नाला मंत्री dada bhuse यांनी लेखी उत्तर दिलं, ज्याच्यानुसार येत्या शैक्षणिक वर्षापासून हा cbse pattern आपल्या इथं लागू केला जाणार आहे. राज्य शासनाच्या नियोजनानुसार पहिल्या फेजमध्ये पहिलीसाठी cbse pattern राबवला जाणार आहे. त्याच्यानंतर येणाऱ्या शैक्षणिक वर्षासाठी पहिलीसाठी cbse pattern लागू केल्यानंतर पुढच्या टप्प्यामध्ये दुसरी, तिसरी आणि चौथीच्या विद्यार्थ्यांसाठी हा पॅटर्न लागू केला जाईल. सगळ्या विद्यार्थ्यांसाठी बदल लगेच केले तर ते अडॉप्ट करू शकणार नाही, त्याच्यामुळे पुढच्या वर्षामध्ये दोन टप्प्यामध्ये पूर्ण शिक्षण आपण cbse पॅटर्नवरती जाऊ असं मंत्री dada bhuse यांनी म्हटलेलं आहे.
सीबीएसई पॅटर्नमध्ये महाराष्ट्राचा इतिहास, भूगोल, मराठी याला प्राधान्य देण्यात येईल. त्याचप्रमाणे अभ्यासक्रम पूर्ण केला जाईल आणि सीबीएसईची पुस्तके सुद्धा मराठीमध्ये तयार केली जातील. राज्यातील सर्वच शाळांना मराठी विषय हा बंधनकारक असणार आहे असं सुद्धा मंत्री dada bhuse यांनी स्पष्ट केलेलं आहे. तर cbse pattern लागू केल्यामुळं कुठलीही फी वाढणार नाही हे सुद्धा त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. आता या निर्णयाचं कौतुक जरी होत असलं, याच्यातून सरकारची दूरदृष्टी जरी दिसत असली तरी सुद्धा याची दुसरी बाजू लक्षात घेणं गरजेचं आहे. या निर्णयामुळे शाळांचं वर्षभराचं वेळापत्रक यंदा कोलमडण्याची भीती व्यक्त केली जाते. काही दिवसांपूर्वी मार्च महिन्यातच पहिल्याच आठवड्यामध्ये शिक्षण विभागाकडून अचानकच पहिल्या इयत्तेपासून नवव्या इयत्तेपर्यंतच्या वार्षिक परीक्षा एप्रिल अखेरीस घेण्याची सूचना जारी केली गेलेली होती. आता या सूचनेमुळे झालं काय तर सगळ्यांचाच गोंधळ उडालेला होता. या परीक्षा पूर्वीच्या वेळापत्रकानुसारच व्हाव्यात अशी शिक्षकांसह पालकांची सुद्धा मागणी पुढे आलेली होती. यासोबतच या निर्णयामुळे एक नवीन प्रश्न असा निर्माण झालेला होता की नव्या सूचनेप्रमाणे आधीच्या परीक्षा संपून नवीन शैक्षणिक वर्षातील दहावीचा अभ्यासक्रम कधी सुरू करायचा. म्हणजे बघा, आपल्या इथं आपण जर का बघितलं तर नववीचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी परीक्षा जरा लवकर घेतल्या जातात आणि मग दहावीचे त्यांचे वर्ग जे आहेत ते लगेच सुरू केले जातात, जेणेकरून दहावीच्या परीक्षा ह्या इतरांपेक्षा लवकर होतात. म्हणून त्यावेळेस विद्यार्थ्यांचा अभ्यासक्रम पूर्ण झालेला असेल, त्यांना रिव्हिजन करण्यासाठी अजून जास्त संधी मिळेल, म्हणून दहावीच्या विद्यार्थ्यांचे वर्ग नववीची परीक्षा लवकर घेऊन सुरू केलेले जातात. आणि आता ही अशी घाई गडबड केली जात असल्यामुळं त्या विद्यार्थ्यांचं नुकसान होतं की काय असा प्रश्न निर्माण झालेला होता. नव्या सूचनेनुसार वार्षिक परीक्षा ह्या आता एप्रिलपर्यंत सुरू राहू शकतात, त्याच्यामुळे या दहावीच्या विद्यार्थ्यांचे जे एक्स्ट्रा वर्ग घेतले जायचे त्याचे नियोजन अवघड झालेलं आहे असं सांगितलं जाते. अजून एक मुद्दा, परीक्षा आटोपल्यानंतर दहावीच्या विद्यार्थ्यांचा एप्रिलमध्ये काही अभ्यासक्रम जो आहे तो पूर्ण केला जातो हे मी मगाशी सांगितलं. जूनमध्ये पुढील वर्षीचा अभ्यासक्रम सुरू करून वर्षाच्या शेवटी उजळणीसाठी वेळ सुद्धा मिळत असतो. पण जर का त्या विद्यार्थ्यांचे एक्स्ट्रा लेक्चर्स घेतले गेले नाहीत, या परीक्षा ज्या आहेत आता अचानकच घ्यायला लावलेल्या आहेत त्याच्यामुळं, तर मात्र त्या विद्यार्थ्यांचं दहावीसाठी करण्यात आलेलं नियोजन जे आहे ते कुठेतरी जाऊन फसू शकतं आणि त्याच्यामुळे याच्यावरती आक्षेप सुद्धा घेतला जातोय. सर्व इयत्तांच्या परीक्षा घेऊन त्यांचे निकाल थोड्याच दिवसामध्ये लावण्याचं सुद्धा नियोजन सरकारकडून केलं जातंय, जे शाळांसाठी, तिथल्या शिक्षकांसाठी, तिथल्या मुख्याध्यापकांसाठी अवघड ठरणार आहे आणि त्याच्यामुळे हा निर्णय येणाऱ्या वर्षीपासून अंमलात आणावा अशी सुद्धा मागणी केली जाते. आता तिसरीपासून ते अगदी 12वीपर्यंत cbse pattern हा राबवला जाणार आहे. 1 एप्रिलपासून त्याची सुरुवात केली जाणार आहे, पण पहिल्या टप्प्यामध्ये पहिलीसाठीच असणार आहे हे मी तुम्हाला आधी सुद्धा सांगितलं. मग अभ्यासक्रम, पाठ्यपुस्तकं सर्व काही हे नवीन असणार आहे, cbse पॅटर्ननुसार असणार आहे. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना आता नवीन अभ्यासक्रमानुसार तयारी करावं लागणार आहे आणि नवीन अभ्यासक्रमाचा जो आराखडा आहे त्याला मान्यता सुद्धा मिळालेली आहे. प्रश्न असा सुद्धा आहे की राज्य सरकारकडून यंदा CBSE pattern लागू केला जर का गेला तर त्याच्यासाठी शिक्षकांना प्रशिक्षण देण्यात आलेलं आहे काय? वर्षभरामध्ये शिक्षकांना प्रशिक्षण देण्यात जरी येणार असलं तरी सुद्धा विद्यार्थ्यांना CBSE पॅटर्नसाठी कसं तयार केलं जाणार हा सुद्धा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. यासोबतच आता हा प्रश्न जो आहे प्रसाद लाड यांनी विधान परिषदेमध्ये उपस्थित केला होता. याच वेळेस विधानसभेमध्ये शिक्षक भरती संदर्भात सुद्धा वेगवेगळ्या आमदार महोदयांनी प्रश्न उपस्थित केलेला आहे. शिक्षक भरतीची घोषणा कागदावरतीच आहे, मग अशा वेळेस या नव्या पॅटर्नची अंमलबजावणी शक्य होईल का हा सुद्धा फार महत्त्वाचा प्रश्न या निमित्ताने उपस्थित केला जातोय. त्याच्यामुळे नियोजनाविना घोषणा केली तर फक्त शिक्षक आणि विद्यार्थीच नाही तर एकूण शिक्षण व्यवस्था आणि पालक या सगळ्यांचाच गोंधळ उडण्याची शक्यता नाकारता येत नाही. मागे या एकूण विषयासंदर्भात आपण व्हिडिओ केलेला होता, त्याच्यामध्ये आपण स्पष्टपणे म्हटलं होतं की 2026-27 मध्ये अन्य इयत्तांसाठी CBSEचा पॅटर्न लागू होईल आणि त्याच्यानुसार नवीन अभ्यासक्रम तयार करणं, त्याच्यावरती आधारित पाठ्यपुस्तकं तयार करून बालभारतीमार्फत ती छापणं अशी सर्व कार्यवाही केली जाणार आहे. यासोबतच वर्षभरामध्ये शिक्षकांना नवीन अभ्यासक्रमाची माहिती देऊन प्रशिक्षण सुद्धा दिलं जाणार आहे. NCERT, CBSE यांच्याकडील पाठ्यपुस्तकं हिंदी आणि इंग्रजी माध्यमांमध्ये उपलब्ध आहेत. अन्य माध्यमांसाठी पुस्तकाची भाषांतरं करून ती पाठ्यपुस्तकं आवश्यक त्या माध्यमामध्ये उपलब्ध करून देण्याची जबाबदारी ही बालभारतीकडे देण्यात येणार असल्यासंदर्भात आपण सांगितलेलं होतं. इतिहास, भूगोल अशा विषयांची पाठ्यपुस्तकं स्थानिक, राज्य, राष्ट्रीय आणि जागतिक अशा आशयाची केली जाणार आहे. त्याच्यातला कंटेंट तसा असणार आहे आणि मराठी भाषेची पाठ्यपुस्तकं मात्र राज्यातच तयार होणार आहेत. आता ह्या एकूण निर्णयासंदर्भात पालकांचं म्हणणं असं आहे की यंदाच्या शैक्षणिक वर्षापासून CBSEचा पॅटर्न लागू केल्यानंतर विद्यार्थ्यांवरती अभ्यासाचं ओझं वाढू शकतं. खेळासह इतर ॲक्टिव्हिटी ज्या आहेत त्याच्यासाठी वेळ मिळणार नाही अशी भीती सुद्धा पालकांकडून व्यक्त केली जाते. CBSEच्या शैक्षणिक वर्षावर देखील पालकांचा आक्षेप आहे. CBSE pattern जर का स्वीकारला तर तो स्वीकारताना स्थानिक वातावरणानुसार तो स्वीकारावा. जसं दिल्लीमध्ये आहे तसंच महाराष्ट्रामध्ये सरसकट त्याची अंमलबजावणी, त्या वेळापत्रकाची अंमलबजावणी करू नये अशी सुद्धा मागणी समोर येताना दिसते. मुलांसाठी सुट्ट्या महत्त्वाच्या आहेत अशी आग्रही भूमिका पालक एका बाजूला घेताना दिसून येत आहेत. विद्यार्थ्यांना देखील CBSEच्या वाढीव अभ्यासक्रमाचं दडपण जे आहे ते जाणवू शकतं. आता लगेच तरी 8वी, 9वी, 10वी या विद्यार्थ्यांसाठी ते लागू केलं जाणार नसलं तरी सुद्धा त्या विद्यार्थ्यांची एकूण मानसिक तयारी करून घेणं हे गरजेचं आहे. म्हणजे आता हे अजून क्लिअर नाही झालेलं की यावर्षी पहिलीसाठी जे लागू होईल मग पुढच्या वर्षीसाठी तिसरी चौथीच्या मुलांना डायरेक्ट CBSE pattern येणार का, मग जे तोपर्यंत 9वी 10वीला जातील त्यांच्यासाठी डायरेक्ट CBSE pattern येणार का, याचं उत्तर काही समोर येताना दिसत नाहीये. का ह्या पहिल्या इयत्तेला CBSE pattern लागू केला मग त्यांना दुसऱ्या इयत्तेला सुद्धा CBSE pattern असेल, असं करत करत ही बॅच 10वीपर्यंत घेऊन जाणार असं काही आहे का, ते सुद्धा क्लिअर होताना दिसत नाही. पण जर का विद्यार्थ्यांना डायरेक्ट 9वी आणि 10वीला सीबीएसई पॅटर्नच्या परीक्षांना त्या अभ्यासक्रमाला सामोरं जावं लागलं तर मात्र त्यांची परेशानी होऊ शकते, विद्यार्थ्यांसाठी ते अवघड होऊ शकतं असं विद्यार्थ्यांचं म्हणणं समोर येतंय. आता हा एकूण विषय थोडासा समअप करतो. शैक्षणिक वर्ष 2025-26 पासून सीबीएसई पॅटर्न लागू होणार आहे. यावर्षी पहिलीसाठी हा पॅटर्न असणार आहे. पुढच्या वर्षी पुढच्या टप्प्यामध्ये दुसरी, तिसरी आणि चौथीसाठी ते लागू केलं जाणार आहे. शाळांमध्ये हा पॅटर्न लागू केल्यानंतर कोणत्याही पद्धतीची फी वाढ केली जाणार नाहीये. राज्यातील सर्वच शाळांना मराठी हा विषय बंधनकारक आहे. वर्षभरातच शिक्षकांना प्रशिक्षण दिलं जाणार आहे. सीबीएसई अंतर्गत पाठ्यपुस्तकं मराठीत उपलब्ध करून दिली जाणार आहेत आणि महाराष्ट्राशी संबंधित इतिहासाचा या अभ्यासक्रमात समावेश असणार आहे. सरकारी शाळांमध्ये सीबीएसई पॅटर्न सुरू झाल्यानंतर त्याचे फायदे काय होऊ शकतात तर बघा, सीबीएसई बोर्डामध्ये संपूर्ण देशभरामध्ये एकच पॅटर्न असतो, त्याच्यामुळे वेगवेगळ्या राज्यातील विद्यार्थ्यांसाठी बदल्या आणि शाळा बदलणं हे खूप सोपं जाऊ शकतं. सीबीएसई पॅटर्न जो आहे त्याचा स्पर्धात्मक परीक्षांना फायदा होतो असं दिसून आलेलं आहे. आपल्या राज्यातील विद्यार्थ्यांना सुद्धा त्याचा फायदा होईल आणि सीबीएसई बोर्ड हे अनेक राष्ट्रीय स्पर्धा परीक्षा नियंत्रित करणारं बोर्ड असल्यामुळं मुलांचा परीक्षांसाठी तयारी करण्याचा जो दृष्टिकोन आहे, त्यांची एकूण मानसिकता जी आहे ती सुद्धा बदलू शकते. त्या मानसिकतेवरती काम करता येऊ शकतं. शालेय शिक्षणामध्ये महाराष्ट्राला पुन्हा आघाडीवरती आणण्यासाठी सरकारकडून जे प्रयत्न केले जात आहेत ते फार महत्त्वपूर्ण आहेत आणि सरकारचं या संदर्भातलं धोरण वेळोवेळी आपल्यासमोर येत आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. cbse pattern लागू केल्यामुळं महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांचा कसा फायदा होऊ शकतो याविषयीचं तुमचं मत काय आहे हेही खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा तेवढं विसरू नका. धन्यवाद.